चला तर मंडळी, आजकाल ना आमच्या घरात सगळ्यांच्या डिमांड फार वाढत आहे आणि आज तर फौजींनी अट ठेवली. एकतर फळं आणि भाज्या घ्यायला बाहेर गेले, सोबत एक पदार्थ घेऊन आले. म्हणे यापासून परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल पौष्टिक स्टार्टर बनव, ज्यामध्ये कमी तेल कमी मसाल्याचा वापर केलेला असेल आणि प्रोटीन फायबर रिच असेल. म्हटलं ठीक आहे, आता काही पर्याय नाहीये, बनवावंच लागेल. तर कॉटनच्या कापडामध्ये 2-2.5 वाट्या ताजं दही घट्ट गाठ बांधून वरतून मी त्यावर वजन ठेवलं, चाळणीवर ठेवलं, खाली एक बोल ठेवला, 3 तास तसंच ठेवून दिलं, म्हणजे दह्यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी निघालं आणि इथे घट्ट दही म्हणजेच हंकड तयार झालं. हे एका बोलमध्ये काढायचं. साधारण एक मोठी वाटी हे हंकड आहे. दह्यामध्ये अजिबात पाणी राहायला नको या गोष्टीची काळजी घ्यायची. 3 तास तरी असं वजन ठेवून ठेवून द्या किंवा रात्रभर फ्रीजमध्ये ठेवून दिलं असं पाणी निथळायला तरीही चालेल. आता यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर पाणी न घालता वाटण केलंय. 1 चमचा वाटण घालायचं, सोबत अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, ज्याने रंग छान येतो. तिखटपणासाठी आपण हिरव्या वाटणात कोथिंबीर वापरली आहे. त्याचसोबत 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 1 चमचा इथे मी धनेपूड घेतली आहे. हवं तर तुम्ही पाव चमचा चाट मसाला सुद्धा घालू शकतात. त्यानंतर अर्धा टीस्पून ओवा असा हातावर रगडून यामध्ये घालायचा, मग स्वाद खूप छान येतो. ओवा जरूर घाला, ओव्याचा स्वाद यामध्ये खूप मस्त लागतो. त्यानंतर इथे ना मी कसुरी मेथी हलकीशी गरम करून घेतली आहे. हलकी गरम करून घेतली की तिचा स्वाद खूप मस्त लागतो आणि छान कुरकुरीत होते, म्हणून आपल्याला छान बारीक पावडर करून घालता येते. तर 1 टीस्पून भाजून घेतलेली म्हणजे हलकी गरम करून घेतलेली कसुरी मेथी अशी हातावर रगडून यामध्ये घालायची, म्हणजे बारीक पावडर या मिश्रणात पडेल आणि जाड जाड जे राहील ते आपण काढून टाकूया, ते नाही घालायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचसोबत यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा, मस्त चटपटीत चव लागते. पण लिंबाचा रस घालण्याआधी एकदा हंकड टेस्ट करा, आंबट असेल तर लिंबाचा रस स्किप केला तरीही चालेल. आता यामध्ये 2 टीस्पून तेल घालायचं आणि या मिश्रणाला छान बाइंडिंग यावं आणि एक मस्त नटी फ्लेवर यावा म्हणून 2 ते 2.5 चमचे भाजलेलं बेसन पीठ घालायचंय. तेल वगैरे काहीच न घालता बेसन पीठ कढईमध्ये मंद आचेवर हलक्या तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घेतलंय. नाश्त्याच्या चमचाने 2.5 चमचे बेसन पीठ घातलंय. हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. मस्त थिक पेस्ट तयार झाली आहे. याच पद्धतीची पेस्ट असावी. तुम्हाला इथे हंकडच वापरायचं आहे, आपलं पाणी असलेलं दही वापरायचं नाही. बांधून ठेवा, पाणी निथळल्यावर वापरा. आता छान रंग आलाय, पण अगदी मार्केटसारखं दिसावं, अगदी लालबुंद, म्हणून मी 1 ड्रॉप ना रेड फूड कलरचा घातला. जेल कलर आहे, लिक्विड किंवा पावडर कलरसुद्धा घालू शकतात, नको असल्यास स्किप करा. छान अशी पेस्ट तयार झाली. थोडा वेळ बाजूला ठेवू, म्हणजे मसाले चांगले मुरले जाईल. तर चला मंडळी, आपली पेस्ट मुरते ना तोपर्यंत म्हटलं नवऱ्याच्या फरमाईशवर इतकं पौष्टिक स्टार्टर बनवते तर भांडीसुद्धा तशीच असायला हवी ना. तर आजची रेसिपी करण्यासाठी आपण the Indus Valley India's number 1 healthy cookware brand यांचा ग्रिल पॅन वापरणार आहोत. मला the Indus व्हॅलीची भांडी खूप आवडतात, कारण प्रीमियम क्वालिटीची असतात, 100% pure toxin free, non reactive nature, versatile cookware असतात, वापरायला आणि मेंटेन करायला सुद्धा खूप साधी सोपी असतात. तर आजची रेसिपी करण्यासाठी आपण the Indus व्हॅलीचा कास्ट अँड ग्रिल पॅन वापरणार आहोत. प्री सीझन आहे म्हणून काही तामझाम करण्याची गरज नाहीये, स्वच्छ धुवायचा आणि लगेच वापरायचा.
100% प्युअर टॉक्झिन फ्री आहे आणि त्यासोबत ना सिलिकॉन हँडलसुद्धा आहे. तुम्हाला सुद्धा हा ग्रिल पॅन घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. स्क्रीनवर माझा कुपन कोड आहे AARTI24. हा कुपन कोड वापरून लिंकवरून तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला किमतीवर 12% डिस्काउंट मिळेल. नक्की खरेदी करा. तर मंडळी, आता आपली पेस्ट मुरत आलेली आहे. पटकन पुढची तयारी करूया. इथे मी 2 शिमला मिरची, 2 टोमॅटो, एक मोठा कांदा आणि 400 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. याचे आपल्याला चौकोनी काप करून घ्यायचे. तर शिमला मिरचीचे मोठे मोठे सुरुवातीला काप करून घेतले, बिया काढून घेतल्या. टोमॅटोचे सुद्धा एकाचे 4 भाग करून घ्यायचे आणि बिया काढून घ्यायच्या आहे. त्यानंतर कट कसं करायचं पुढे दाखवतेच. वापरलेल्या भाज्या ताज्या आणि कडक वापरा, अशा गळलेल्या वगैरे भाज्या वापरू नका. आता टोमॅटोचे पहा असे चौकोनी काप करून घ्यायचे. टोमॅटोची लांबी जास्त असेल तर एकाचे 3 भाग करा, लहान असेल तर एकाचे 2 भाग करा. त्यानंतर शिमला मिरचीचे सुद्धा आपल्याला चौकोनी काप करून घ्यायचे. शिमला मिरचीसाठी सुद्धा तसंच, लहान असेल लांबी तर एकाचे 2 भाग आणि जास्त असेल तर एकाचे 3 भाग, पण असे छान चौकोन व्हायला हवे म्हणून ना रुंदी सुद्धा व्यवस्थित ठेवा. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलाय, त्याचे सुद्धा एकाचे 4 भाग करून घेतले आणि पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या. कांदा लहान आकाराचा असेल तर पाकळ्या तशाच ठेवू शकतात, पण तुम्ही पाहू शकतात मी वापरलेला कांदा मोठा आहे म्हणून पाकळ्या खूप मोठ्या मोठ्या झाल्या, म्हणून मी त्याचे असे चौकोनी काप करून घेते. तर कांद्याचे सुद्धा काप करून घेतले. त्यानंतर इथे 400 ग्रॅम पनीर घेतले. पनीरचे ना मी चीज क्यूब सारखे असे काप करून घेते, थोडेसे मोठे मोठे, म्हणजे व्यवस्थित ग्रिल करता येईल. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडे लहान सुद्धा करू शकतात. शक्यतो ना पॅकेटचं पनीर वापरा, म्हणजे परफेक्ट रिझल्ट मिळतो. मलाई पनीर ना लवकर तुटण्याची शक्यता असते. चला, ही पेस्ट आपली मुरली, त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं नसतं म्हणून मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. यामध्ये ना सुरुवातीला भाज्या घालून घ्यायच्या, म्हणजे कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो. पनीर लगेच घालायचे नाही. या मसाल्याच्या पेस्टमध्ये संपूर्ण भाज्या व्यवस्थित एकजीव करायच्या. भाज्यांना छान अशी ही मसाल्यांची पेस्ट लागायला हवी. आताच पनीर घातलं असतं ना तर पनीर तुटण्याची शक्यता असते, कारण खूप सॉफ्ट असतं ना, म्हणून सुरुवातीला भाज्या मिक्स करून घ्यायच्या. आता लगेच यामध्ये आपण कट करून घेतलेलं पनीर घालायचंय. तुमच्याकडे ग्रिल पॅन नसेल तर काय वापरायचं ते सुद्धा पुढे सांगते, आणि घ्यायचं असेल तर ग्रिल पॅनची लिंक तर डिस्क्रिप्शनमध्ये आहेच, सोबत माझा कुपन कोड सुद्धा आहे. आता पनीर ना हलक्या हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा, शक्यतो हातानेच मिक्स करा म्हणजे पनीरचे तुकडे तुटणार नाही. छान असं पनीरला सुद्धा भाज्यांचं कोटिंग करून झालं. मध्ये आता थोडीशी जागा करायची आहे या पद्धतीने आणि त्यामध्ये एखादी वाटी ठेवायची किंवा मग फॉईल पेपरची वाटी करून ठेवू शकतात. त्यानंतर इथे मी दालचिनी चांगली अशी गरम करून घेतली आहे. तुम्ही लाकडी कोळसा असेल तर तोच गरम करून घ्या. त्यावर थोडंसं तूप घालायचं, यावर झाकण ठेवायचं आणि संपूर्ण धूर 10-15 मिनिटं यामध्ये मुरू द्यायचा आहे. आपण पनीर टिक्का करतो तर बाहेरचा पनीर टिक्का कसा स्मोकी फ्लेवरचा असतो, तो स्मोक ती चव येण्यासाठी आपण हा धूर दिलेला आहे. तुमच्याकडे लाकडी कोळसा असेल तर लाकडी कोळसा गरम करून घ्या किंवा नसेल तर माझ्यासारखी दालचिनी गरम करून घेऊ. 10-15 मिनिटं बाजूला ठेवू. तोपर्यंत पनीर टिक्कासोबत सर्व करण्यासाठी रेस्टॉरंट स्टाईल चटणी करूया.
तर अर्धी किंवा पाव वाटी इथे पुदिन्याची पानं घ्यायची, त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर घ्यायची. अर्थात तुम्हाला चटणी किती आहे हवी आहे त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात, पण पुदिन्याच्या दुप्पट कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची घालायची, अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचसोबत थोडीशी साखर घालणार आहे, कारण गोडवा कुठेच नाही आहे ना, तर थोडीशी छान गोडसर चवसुद्धा असावी, पण अति नको, मी पाव चमचाच घातली आहे. त्यासोबत चाट मसाला, भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि 1.5 चमचा इथे मी दही घालते. नंतर गरज वाटली किंवा खूप डार्क रंग वाटला तर थोडंसं दही मी वाढवणार आहे. शक्यतो ताजं दही वापरायचं, खूप जास्त आंबट दही घेऊ नका. सुरुवातीला पाणी न घालता छान वाटून घेतलं. घट्ट वाटायला लागलं तर थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा वाटून घेते. चटणीचा रंग खूप डार्क वाटत होता म्हणून मी 1 चमचाभर दही अजून वाढवलेला आहे यामध्ये आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेते. मस्त चटपटीत रेस्टॉरंट स्टाईल हिरवी चटणी तयार झाली. कबाब टिक्कासोबत खूप छान लागते. फ्रीजमध्ये ठेवते. चटणी तयार झाली तोपर्यंत पनीरच्या मिश्रणाला आपण स्मोक दिला होता, ते छान असं 15 मिनिटं तरी मुरलेलं आहे. आता फायनली पनीर टिक्का आपण करून घेऊया. इथे माझ्याकडे स्क्वेअर स्टिक आहे, स्टेशनरीमध्ये वगैरे मिळून जातात, नसेल तर काय करायचं पुढे सांगेलच. ही संपूर्ण तयारी करण्याआधी ना मी यांना पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या होत्या, म्हणजे पनीर टिक्का ग्रिल करताना ह्या जळणार नाही किंवा करपणार नाही. या छान भिजवून मी घेतल्या. आता यामध्ये सुरुवातीला शिमला मिरचीचा काप लावायचा, त्यानंतर कांदा आणि नंतर पनीर लावायचं. डायरेक्ट आपण पनीर लावलं ना तर ते गळून मागे पडू शकतं, म्हणून जाडसर शिमला मिरचीचा काप मी लावून घेतला. त्यानंतर आता पनीर लावून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे, फक्त ना जाड भाज्या थोड्या मागे ठेवा म्हणजे पनीर पडणार नाही. त्यानंतर पनीर लावल्यावर मी परत एक टोमॅटोचा काप लावून घेतलेला आहे, कांदा, परत शिमला मिरची, परत पनीर, असं आपल्याला स्क्युअर करून घ्यायचं आहे या पद्धतीने. स्टीलच्या सुद्धा या स्टिक मिळतात, त्या नसेल तर या सोप्या असतात, स्टेशनरीमध्ये सहज मिळून जातात. स्टिकच्या हाईटनुसार तुम्ही पनीरचे 2 किंवा 3 काप लावू शकतात, पण पनीरच्या मागून भाज्या आणि पुढून सुद्धा भाज्या, त्यानंतर पुढचा पनीरचा काप व्हिडिओ दाखवते अगदी त्या पद्धतीने. एक स्टिक तयार झाली, पुढच्या सुद्धा अशाच तयार करून घेते. इतक्या मिश्रणामध्ये 5 ते 6 जणांसाठी होऊन जातात, म्हणजे जवळजवळ 10 स्टिक तरी यामध्ये तयार होतात. तर या स्टिकची लांबी थोडीशी जास्त होती तर मी यामध्ये 3 पनीरचे काप लावून घेतले. अर्थात हे थोडे मोठे होते तर मी ग्रिल पॅनमध्ये मावेल असं यांना थोडंसं तोडून घेतलेलं आहे. तुमच्याकडे अशा स्टिक नसेल तर काय करायचं मी पुढे तुम्हाला सांगतेच. सुरुवातीला मी 3 स्टिक तयार करून घेतल्या. ग्रिल पॅन मस्त गरम केलाय, नवीन होता म्हणून लिक्विड सोपने एकदा हलक्या हाताने घासून घेतला आणि प्री सीझन होता तरीही शंका असेल तर ना थोडंसं तेल घालून कांदा छान काळसर होईपर्यंत परतून घ्यायचा, नंतर धुवून आपण वापरू शकतो. आता ग्रिल पॅन गरम झालाय, 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेलामध्ये हवं तर तुम्ही बटर घालू शकतात किंवा तूपसुद्धा घालू शकतात. ग्रिल पॅन चांगला गरम झाला की मगच या पनीर टिक्काच्या स्टिक यावर ठेवायच्या आणि मीडियम फ्लेमवर आपण याला ग्रिल करून घेणार आहोत. म्हणजे छान ग्रिल मार्कसुद्धा येईल, मस्त हे छान असं शिजलं सुद्धा जाईल आणि खूप छान स्मोकी फ्लेवरसुद्धा लागतो बरं का.
एका बाजूने एक 1.5-2 मिनटं झाले की आपण पलटून घेऊ शकतो. एकदा का आपण ग्रिल करायला ठेवलं ना की एकदा वरतून थोडंसं तूप किंवा तेल जरूर घाला, म्हणजे एकसारखे हे ग्रिल होतात. एका बाजूने 1-1.5 मिनटं झाले की आपण यांना उलटून घेऊ शकतो. अजिबात चिकटत नाही. काय सुंदर ग्रिल मार्क्स याच्यावर येत आहे. तुमच्याकडे ग्रिल पॅन नसेल किंवा तुम्ही आता ऑर्डर करणार असाल, त्या आधी बनवत असाल तर तुम्ही डोसा वगैरे करतात त्या तव्यावर करून घेतले ना तरीही चालेल. आणि अशा स्टिकसुद्धा नसेल तर डायरेक्ट एक एक क्यूब तव्यावर ठेवायचे आणि सगळ्या बाजूने तुम्ही असे यांना ग्रिल करून घेऊ शकतात, शॅलो फ्राय करून घेऊ शकतात. पण असे एकसारखे केले की परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल लुक येतो, कारण आपण इतक्या मेहनतीने करतो तर अगदी तसंच व्हायला हवं. प्रत्येक बाजूने एक एक दीड दीड मिनटं करून झालं की मी उलटून पलटून घेते आणि परफेक्ट हा पनीर टिक्का तयार झाला. सुगंध खूप जबर येतोय. गॅस बंद करण्याआधी वरतून थोडीशी कसुरी मेथी घातली. लगेच आपण हा पनीर टिक्का सर्व करूया. सर्व करताना आपण तयार केलेली मस्त हिरवी चटणी, कांदा, लिंबू आणि त्यासोबत हा पनीर टिक्का दिसतोय की नाही परफेक्ट रेस्टॉरंट स्टाईल, कमेंट करून नक्की कळवा. चवीला अप्रतिम होता. बाहेरचा खाणं विसरून जाल इतका चविष्ट. मसाल्यांचे फ्लेवर इतके परफेक्ट होतात. पनीर ग्रिल केल्यानंतरही आतून सॉफ्ट होतं, वरतून हलकासा क्रंच येतो आणि स्मोकसुद्धा खूप मस्त आपल्याला फील होतो. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हा पनीर टिक्का जरूर ट्राय करा. रेस्टॉरंटमध्ये खातात त्यापेक्षा खूप कमी किमतीत हायजेनिक पद्धतीने आणि ताजा ताजा घरी तयार होईल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी दाखवली आहे. रेसिपी आवडली असेल तर कृपया माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक करा. नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा. पॅन खरेदी करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, नक्की करा.